नमस्कार मित्र हो, आता एक कथा आपल्याला ऐकायची आहे. शीर्षक आहे पेन्शन. लेखक अमोल अ. पवार, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. पेन्शन. सकाळी सकाळी बँकेच्या आवारात एक म्हातारी ओरडत हुज्जत घालत होती. तिचा आवाज इतका कर्कश होता की बँकेतला स्टाफही क्षणभर थबकला. ती निराधार योजनेतली तिची पेन्शन मागत होती, पण यादीत तिचं नाव नव्हतं, कारण शासकीय टेक्निकल त्रुटीमुळं तिचं नाव वगळण्यात आलं होतं. गावातल्या महाराष्ट्र बँकेच्या शाखेत अमरनाथची नुकतीच बदली झाली होती. टापटीप राहणीमान, नाकासमोर काम आणि समोरच्याच्या डोळ्यात बघून बोलण्याची सवय असलेला हा तरुण पहिल्याच दिवशी बँकेच्या गडबडीत गोंधळून गेला होता. तिचं एक म्हणणं होतं, तुम्हीच खाताय माझे पैसे. अमरनाथनं स्टाफकडून विचारपूस केली. उत्तर मिळालं, तिचं दर महिन्याचं हेच नाटक आहे, कधी येते, भांडते, ओरडते आणि मग निघून जाते. पण दुसऱ्या दिवशी काहीतरी वेगळंच घडलं. दुसऱ्या दिवशी जेव्हा ती पुन्हा आली, अमरनाथनं कॅश काउंटर घेतलं होतं. ती लाईनमध्ये उभी राहिली आणि तिचा नंबर आला की तिने पुस्तक दिलं आणि भांडणाच्या तयारीतच उभी राहिली. अमरनाथनं तिला काही न बोलता 500 रुपयांच्या नोटा काढून दिल्या. ती क्षणभर गोंधळली. मग त्या पैशांकडे पाहून डोळे लुकलुकत म्हणाली, माझी पेन्शन थटवताय होय? आज कशी दिली? येत नाही म्हणायचं आणि आता कशी दिली? सगळा स्टाफ अचंबित झाला, पण कुणाला काहीही कळलं नाही. त्यानंतर दर महिना ती म्हातारी वेळेवर बँकेत येऊ लागली आणि पेन्शन घेऊन जाऊ लागली. एक वर्ष, 1.5 वर्ष सरलं. दर महिन्याला ती आली, लाईनीत उभी राहिली, पुस्तक दिलं आणि तिच्या हक्काच्या पेन्शनचे अमरनाथकडून पैसे घेत राहिली. अमरनाथ तर एकदाही तिला खरं सांगितलं नाही की ते पैसे अमरनाथच्या पगारातून दिले जात आहेत. त्या दरम्यान त्यांची चांगली ओळख झाली. अमरनाथ तिचं पुस्तक घेताना हसून म्हणायचा, आजी येते की नाही आता शासनाकडून पेन्शन? हा, <laughs> तुमचा दरारा सगळ्यांच्यावर आहे. आणि ती काहीबाई बडबड करत पैसे घेऊन जायची. दोघात चेष्टामस्करी चालू लागली. परंतु एके दिवशी अमरनाथ बँकेत नव्हता. ती आली, लाईनीत उभी राहिली, पुस्तक दिलं, पण स्टाफनं तिला सरळ सांगितलं तिचं खातं बंद झालंय. तिला राग आला आणि ती अजून बडबड करायला लागली. तो साहेब कुठे? तो दर महिन्याला देतो मला माझी पेन्शन, आणि आता आज काय झालं?
स्टाफनं सांगितलं, अमरनाथ साहेबांचा आज ॲक्सिडेंट झाला आहे, ते गंभीर जखमी झाले आहेत आणि कराडच्या दवाखान्यात आहेत. म्हातारी काही बोलली नाही, गप्प बसली. दुसऱ्या दिवशी ती परत आली. पुन्हा विचारलं, पैसे आले नाहीत आणि नेहमीचे अमरनाथ साहेब पण आले नाहीत. ती दंगा करायला लागली. मुख्य साहेबांनी तिला केबिनमध्ये बोलावलं आणि खरं काय ते तिला सांगितलं. आजी, तुमची पेन्शन सरकारकडून गेल्या 1.5 वर्षापूर्वीच बंद झाली आहे. अमरनाथ साहेब दर महिन्याला तुम्हाला त्यांच्या पगारातून तुमची पेन्शन द्यायचे आणि आता आता त्यांचा अपघात झाला आहे, बेशुद्ध आहेत ते, ऑपरेशनसाठी 3-4 लाख लागणार आहेत. हे ऐकून म्हातारीचा चेहरा पडला. ती काहीही बोलली नाही. मान खाली घालून शांत उभी राहिली. तिचे डोळे भरून आले आणि तिथून निघून गेली ती. त्याच रात्री कराडच्या हॉस्पिटलमध्ये अमरनाथचं ऑपरेशन करायचं होतं. खर्च साधारण 4 लाख येणार होता. घरात वडील नव्हते. एक आई, एक लहान बहीण, दोघीही रडत होत्या. स्टाफ आणि साहेबांनी 3.5 लाख त्यांच्या हातात दिले आणि त्यांना मदत केली. ऑपरेशन झालं. काही दिवसांनी अमरनाथ शुद्धीवर आला. अमरनाथच्या आईनं साहेबांनी मदत केल्याचं सांगितलं. त्याला खूप अभिमान वाटला की सर्वांनी मदत केल्यामुळं आपल्याला हे अनमोल जीवदान मिळालं आहे. त्यांचे उपकार विसरता येणार नाहीत. एक महिना गेला. तो बँकेत येऊ लागला. काम सुरळीत सुरू झालं. पेन्शन वाटपाचा दिवस आला. अमरनाथ काउंटरवर होता आणि ती म्हातारी पुन्हा आली. तिनं पुस्तक दिलं. आजारपण, औषधाचा खर्च आणि कामावर सुट्टीमुळं अमरनाथकडं तिला द्यायला पैसे नव्हते. तो म्हणाला, आजी आज आले नाहीत पैसे, पण इथे दाखवतंय की उद्या, हां उद्या नक्की येणार आहेत. त्याचं बोलणं अडखळलं. त्याच्या डोळ्यात अपराधीपणा दिसत होता. म्हातारी काही बोलली नाही. ती सरळ आत काउंटरमध्ये गेली आणि एका क्षणात अमरनाथला तिनं घट्ट मिठी मारली आणि जोरजोरात रडू लागली. त्याला काहीच कळलं नाही. सगळा स्टाफ बाहेर आला. आश्चर्यानं सगळे बघत होते. साहेब केबिनमधून बाहेर आले. पुढे येऊन म्हणाले, आता सांगतो अमरनाथ, हिला सगळं कळलंय. तू तिला तुझ्या पगारातले पैसे देत होतास हे जेव्हा तिला कळलं तेव्हा अपघातानंतर तुझ्या ऑपरेशनच्या वेळी एका तासात या म्हातारीनं तिचं घरातलं सोनं गहाण ठेवून 3.5 लाख रुपये माझ्याकडे आणून दिले.
आणि एक अट घातली की ही गोष्ट तुला सांगायची नाही. आम्ही तेव्हा मान्य केलं, पण आज ती थांबू शकली नाही. तू तिला दर महिन्याला मदत करत होतास आणि तिला समजल्यावर तिनं कसलाही विचार न करता तिच्या आयुष्याची शिदोरी तुला देऊन तुझा जीव वाचवलाय. साहेबांचं हे बोलणं ऐकल्यानंतर अमरनाथचे डोळे भरून आले. त्यानं त्या म्हातारीला घट्ट मिठी मारली आणि दोघं आजी आणि नातू रडू लागले. अमरनाथ म्हणाला, आजी काय एवढं केलंस माझ्यासाठी? आजी रडत म्हणाली, अरे मी परकी असली तरी तू आजीसारखं माझ्यावर प्रेम केलंस. मला 1.5 वर्ष पेन्शन देत होतास. मी माझ्या नातवाला अशी दवाखान्यात तडपडत ठेवन का रे बाळा? हा. सगळा बँकेचा माहोल भावनिक झाला. सगळ्यांच्या डोळ्यात पाणी तरारलं. मित्र हो, कधी कधी आपलं दिलेलं प्रेम आणि मदत न कळत आपल्या आयुष्यात मोठं काही परत घेऊन येते. कर्माच्या हिशोबात एकही रुपया कमी जास्त राहत नाही. जीवन अनमोल आहे. दिलेलं आपल्याकडं परत येतच. त्यामुळं कर्मावर विश्वास ठेवून चांगलं कर्म करत राहा. पेन्शन ही कथा मला अनेक स्नेह्यांनी फॉरवर्ड केली आणि ती मी आपल्यासाठी ध्वनिमुद्रित केली. या कथेचे लेखक अमोल अ. पवार, उंब्रज. त्यांचा मोबाईल नंबर 9970773576. अभिवाचन दत्ता सरदेशमुख, 8329730186.